दोन
काय ग आर्वी, कुठे काय आहे?
बघ काय आहे?
अगं कोणतं हे वय, तो भोपळा आहे आर्वी, भोपळा
हा अजी ना बघ ना आता अशी कलर पुई पुई कलर आ
कवाळ म्हणतात त्याला. हे शेवगा आहे, शेवग्याचं झाड आहे बघ. शेवगा कशा आले बघ, शेवगा केवढं मोठं झाड आहे ना. हा
काय ना आणि बीसी काय आहे?
हा चवळी, चवळी, चवळीच्या शेंगा आहेत ह्या. किती आल्यात बघा आमच्या चवळीच्या शेंगा. आर्वी चवळीच्या शेंगा कुठे खायचे का तुला? थांबा तुला देते खायला. ओल्लीवाली धर, तर सोल. काय आहे ते? काय आहे? खा आतलं कसं खायचं. हा दे मला दे एक चवळी. चवळी छान आहे ना? हम्म चवळीच्या शेंगा आहेत एवढ्या आलेल्या. हे घर, कोथिंबीर. हम्म, बघा आमच्या कोथिंबीरला किती कोथिंबीर आली. पालक, इकडे वांगे पण खूप आलात बघा. हळूच ये.
मामा शेंगा खायचं का?
काय ग शेंगा वय खा ना तू.
हा मी खाते.
तू खाती? सोलून खा.
का
तू खा, तू खा, मी खाईन. खा खा खा, दे मग मला, मी खाते.
ठीक मी खाते
हा तू पण खा.
मी खाते.
हम्म आता आपल्याला कोथिंबीर न्यायची ना घरी, ही थोडीशी खुडून न्यायची आहे भाजीत टाकायला. म्हणलं तर पेरू आणावं, पेरू आणायला.
काय मामा?
कुठे काय आहे?
काय आहे?
हे फुलाचं झाड आहे,
काय आहे?
फुले फुल. चल चला. कुठे ही पोरगी अजून ये नाही. अरे चल ना, चल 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 चल, जाऊ दे, झोपते मग.
ती मशीन आहे, ती मशीन आहे, ती मशीन आहे.
मग चल, पळ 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 पळ, चप्पल काल आणि चला घरामध्ये.